नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पुन्हा एकदा सुरळीत होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षात दोनदा महागाई भत्त्याचा लाभ मिळतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जात असतो. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ दिला जात असून ही वाढ जुलै 2024पासून लागू आहे. आता जानेवारी 2025पासून नवीन दर लागू होणार आहेत. हे नवीन दर जुलै 2024 ते डिसेंबर 2024च्या कालावधीमधील AICPIच्या आकडेवारीनुसार ठरवले जातील. सध्या स्थितीला AICPIची नोव्हेंबर महिन्यापर्यंतची आकडेवारी समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याची आकडेवारी नुकतीच जाहीर करण्यात आली असून यामधून महागाई भत्ता वाढीचा ट्रेंड स्पष्ट होत आहे. गेल्या वेळी म्हणजे ऑक्टोबर 2024मध्ये जुलै 2024पासूनच महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. आता या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा 3 टक्क्याची वाढ होणार आहे, म्हणजेच महागाई भत्ता 56 टक्क्यावर जाईल. खरे तर ऑक्टोबर 2024पर्यंत DA score 55.05% होता. आता नोव्हेंबरच्या आकडेवारीत तो 55.54पर्यंत वाढला आहे. म्हणजे यामध्ये फारच मामूली वाढ झाली होती. सध्याच्या दरानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना फक्त 56% दराने महागाई भाव मिळेल असं दिसते. मात्र असे असले तर तेव्हा असेल असं असलं तरी जेव्हा डिसेंबर महिन्याचे आकडे समोर येईल तेव्हा महागाई भत्ता किती वाढणार स्पष्ट होईल. 31 जानेवारी 2025पर्यंत डिसेंबर महिन्याचे आकडे कामगार मंत्रालयाकडून जाहीर केले जातील आणि त्यानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरणार आहे. पण सध्याची आकडेवारी पाहिली असता जाणकार लोक जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार असं बोललं जात आहे. म्हणजेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 56% होणार आहे. यामुळे संबंधित नोकरदार मंडळीच्या पगारात नक्कीच वाढ होईल, त्यामुळे त्यांना दिलासा मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंतची AICPIची आकडेवारी समोर आली आणि त्यानुसार महागाई भत्ता 56% होईल असं दिसतं. पण अनेकांच्या माध्यमातून डिसेंबरची आकडेवारी समोर आल्यानंतर महागाई भत्ता 56 टक्क्यापेक्षा अधिक होऊ शकतो असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्याचा ट्रेंड पाहता महागाई भत्त्यात केवळ 3 टक्क्यांनी वाढ होईल असं दिसतं, कारण नोव्हेंबर निर्देशांक 144.5 अंकावर आहे. त्यात थेट पॉईंटची वाढ झाली तर महागाई भत्त्याची एकूण संख्या केवळ 56.16 टक्केपर्यंत पोहोचेल. या स्थितीतही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केवळ 56 टक्केच राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.